Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सो आज मी तुमच्यासाठी हेल्थ रिलेटेड टॉपिक घेऊन आलेली आहे, तो म्हणजे खूप कॉमन प्रॉब्लेम आहे टाचदुखी. सो तुम्ही टाचदुखीने हैराण आहात तर आज आपण बघणार आहोत डॉक्टरांनी सांगितलेले दोन सोपे घरगुती उपाय आणि आपण हे जर उपाय जर केले तर आपल्याला एका वीकमध्ये आराम मिळेल. So home remedies for heel pain, घरच्या घरी सोप्या आयुर्वेदिक उपायांनी आराम मिळू शकतो. ठळक मुद्दे आहे, सकाळी उठल्यावरच टाच टेकवताच येत नसेल तर वेळीच उपाय करायला हवेत. आयुर्वेदात सांगितलेल्या दोन उपायांनी मिळेल चांगला आराम. टाचदुखी ही आपल्या दृष्टीने अतिशय सामान्य समस्या असते, म्हणून आपण त्याकडे म्हणावे तसे लक्ष देत नाही. पण कालांतराने ही समस्या मोठी होत जाते आणि आपले जगणे अवघड करते. दिवसभर उभं राहून आपण काम करताना किंवा घरात बाहेर वावरताना आपल्याला हे लक्षात येत नाही. मात्र अनेकदा सकाळी उठल्यावर आपल्याला टाच किंवा पाय जमिनीवर टेकवताच येत नाही. आणि होम बघणार home remedies for heel pain. बरेच दिवस आपण हे दुखणे अंगावर काढतो, मात्र कालांतराने हा त्रास वाढत जातो. अशा वेळी काय करायचे हे आपल्याला समजत नाही आणि नाही समजत पण नाही आणि आपण डॉक्टरकडे धाव घेतो. पण हा त्रास कमी व्हावा यासाठी आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर मिहीर खत्री यांनी दोन सोपे उपाय सांगितलेले आहे. हे उपाय नियमितपणे केल्यास त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. चार ते पाच आठवडे हे उपाय केल्यास टाचदुखी नक्कीच कमी व्हायला मदत होते, असे डॉक्टर खात्री यांचे सॉरी डॉक्टर खत्री यांचे म्हणणे आहे. फर्स्ट काढा. रात्री झोपताना चार कप पाण्यात अर्धा चमचा सुंठ पावडर घालून ठेवा. सकाळी हे पाणी एक कप होईपर्यंत उकडा आणि गाळून घ्या. त्यामध्ये एक चमचा एरंडीचं तेल घालून हा काढा घ्यायचा. त्यामुळे सूज कमी होण्यासोबत अंगदुखी, शरीराचा कडकडपणा सॉरी कडकपणा कमी होण्यास मदत होते. सेकंड पॉईंट आहे रेतीने शेक. आपण खेळण्यासाठी वापरत असलेली रेती तया तव्यावर गरम करा आणि एका कापडात बांधून त्याची पुरचुंडी करून करा आणि त्याने टाचा आणि किंवा आजूबाजूचा भाग शेका. झोपताना पाच ते दहा मिनिटे अशा प्रकारचा शेक घेतल्यास आराम मिळण्यास मदत होईल. थर्ड आहे आहाराबाबत क अशी म्हणजे काळजी घ्यायची आहे. दही, टमॅटो, फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ शक्यतो खाऊ नयेत. रात्रीच्या वेळी हलका आहार घ्या घ्यावा आणि रात्रीचे जेवण लवकरात लवकर करायला हवे. यामुळे टाचदुखीसारखी समस्या कमी होण्यास मदत होते. So this is all about टाचदुखी. Hope so तुम्हाला या व्हिडिओमधून व्हॅल्युएबल माहिती मिळाली असेल. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन सॉरी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.